आज शंकरपाळे बनवण्याची अतिशय सोपी पद्धत तुम्हाला सांगते. झटपट होतात आणि खूप खुसखुशीत होतात. एकदा तुम्ही ह्या पद्धतीने नक्की करून बघा. काय करायचं, कढईमध्ये दोन वाट्या दूध, दोन वाट्या गाईचं साजूक तूप आणि दोन वाट्या साखर घालून घ्यायची. इथे मी गॅस बंद ठेवलेला आहे, गॅस चालू नाही आहे. आधी सगळं मिक्स करून घ्यायचं आणि मग नंतर गॅस चालू करायचा. तर आता आपण वाट्यांच्या प्रमाणामध्ये घेतलं तर समप्रमाणात घ्यायचं आहे आपल्याला दूध, तूप आणि साखर एकदम समप्रमाणामध्ये घ्यायचे. दूध हे थंड आहे, रूम टेम्परेचरचं आहे, फ्रीजमधलंही नाही आणि गरमही नाही आहे. आता हे घेतल्यानंतर छान व्यवस्थित आधी मिक्स करून घ्यायचा आणि मग गॅस चालू करून घ्यायचा. तर आता मी एकाच वाटीच्या प्रमाणाने बरोबर घेतलेलं आहे, त्यामुळे काय होतं, टेस्ट जी आहे ती एकदम परफेक्ट येते, गोडवा पण अगदी परफेक्ट येतो. आता हे हलवून घ्यायचं आधी एक मिनिटभर आणि मग नंतर गॅस चालू करून व्यवस्थित त्याला छान असं मिक्स मिक्स करून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने छान असं ते मिक्स होऊन जातं. तूप, साजूक तूप वापरायचं इथे, खूप छान असा खमंगपणा येतो. असं मिक्स झाल्यानंतर हे थोडं थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यानंतर आपल्या ज्या पातेलीमध्ये किंवा परातीमध्ये पीठ भिजवायचं आहे ना, त्या परातीमध्ये हे काढून घ्यायचं आणि मग ह्याच्यामध्ये जसा बसेल तसा मैदा घालून घ्यायचा. आता मी इथे साधारण पाच ते सहा डाव अशा मैदा घालून घेते आहे. म्हणजे आधी बघूयात किती बसतो आणि मग त्याप्रमाणे हळूहळू मैदा वाढवत जायचं. आपल्याला हे पीठ फार पातळ मळायचं नाही आहे, घट्ट मळायचं आहे. जेवढं घट्ट मळता येईल ना तेवढं घट्ट आपल्याला हे पीठ मळायचं आहे. म्हणजे काय होईल, त्याच्याने शंकरपाळे छान खुसखुशीत होतात. त्यामुळे आता इथे दिसून येते की आपल्याला पीठ जरा कमी पडणार आहे, तर अजून मी वरती पीठ वाढवलेलं आहे. आपलं पीठ घट्ट होईपर्यंत, कणिक घट्ट मळली जाईपर्यंत आपलं पीठ इथे घालत राहायचं आहे आणि छान मिक्स करायचं सगळ्या बाजूनी व्यवस्थित. ह्याच्यामध्ये काय होतं, तूप, दूध आणि साखर एकत्रच केलेली असल्यामुळे आणि ती विरघळलेली असल्यामुळे ना वरून काहीही घालण्याची गरज पडत नाही. आता इथे फक्त आपल्याला छान मळून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी एकदम घट्ट असं पीठ मळून घेतलं. आता काय करायचं, पोलपाटावरती एक मोठी जाडसर लाटी घ्यायची आणि ती छान अशी लाटून घ्यायची. आता साईडने आपल्याला हे प्लेन येणार नाही आहे, कारण की आपण घट्ट पीठ मळलेलं असल्यामुळे साईडने ते प्लेन होणार नाही, तर ते आपण सुरीने नंतर व्यवस्थित प्लेन करून घ्यायचं. आता काय करायचं, आपल्या सगळ्या बाजूनी सारख्या लाटून घ्यायचं आहे आणि घट हे जाड लाटून घ्यायचं आहे. फार काय आपल्याला पातळ लाटत बसायचं नाही, नाहीतर मग शंकरपाळे जे आहेत ना ते कडक होतील. आता काय करायचं, लाटून झाल्यानंतर साईडचे चारही भाग आहेत ना ते काढून घ्यायचे, कारण की हे खरवडीत असतात, हे व्यवस्थित दिसत नाहीत मग शंकरपाळ्या त्याच्या. त्यामुळे चारही बाजूनी हे कापून घ्यायचं आणि मधला चौकोनी भाग असतो ना त्याच्या शंकरपाळ्या पाडून घ्यायच्या. खूप सोपी पद्धत आहे, एकदा तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा. शंकरपाळी बिघडणारही नाही आणि खूप खुसखुशीत होते. त्यामुळे एकदा तुम्ही ह्या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा.
आता हे चारही भाग काढ साईडने काढून घेतल्यानंतर बघा एकदम व्यवस्थित छान असा चौकोन आपला मध्ये राहिलेला आहे. आता काय करायचं, या चौकोनाच्या आपल्याला ज्या आकाराच्या हव्या त्या आकाराच्या आपण शंकरपाळ्या पाडून घ्यायच्या. मी चौकोनी चौकोनी पाडून घेणार आहे आणि मीडियम साईजच्या करणार आहे, म्हणजे फार जास्त छोटीही नाही आणि फार जास्त मोठीही नाही, कारण की मीडियम साईजच्या शंकरपाळ्या आहेत ना ते छान अशा तळल्यानंतर छान फुलून येतात. त्यामुळे आता मी ह्या आकारात हे बघा दिसते तुम्हाला, अशा आकारामध्ये मी इथे पाडून घेते. फिरकीला जरा मला थोडीशी धार कमी असल्यामुळे ना डबल डबल वेळा मला फिरवून घ्यावं लागते. आता फिरकीने ह्या असे छान पाडून घ्यायच्या शंकरपाळ्या. दिवाळी म्हणलं की आपल्याला वेगवेगळे पदार्थ बनवावे लागतात आणि जोपर्यंत आपण घरामध्ये ते पदार्थ बनवत नाही ना तोपर्यंत दिवाळी आल्यासारखं असं वाटत नाही. त्यामुळे घरामध्ये बनवलेल्या पदार्थांना जी चव असते ना ती बाहेरून विकत आणलेल्या पदार्थांना बिलकुलही येत नाही, म्हणजे आपलं मनाचं समाधानच होत नाही. त्यामुळे घरामध्ये थोडं का होईना बनवलं पाहिजे. अशा पद्धतीने मी हे, अ, कट करून घेतलेले आहेत. आता इथे मी साजूक तूप वापरते आहे. साजूक तूप वापरलं ना की छान असा खमंगपणा येतो आणि एक सुवास पण खूप छान येतो. डालडा तूप किंवा तेलामध्ये मी तळणार नाही आहे, मी हे शंकरपाळे साजूक तुपात तळणार आहे. छान गरम झाले ना की मग ह्याच्यामध्ये थोडे थोडे शंकरपाळे घालून घ्यायचे आणि, अ, ते तळून घ्यायचे. क-, कॉन्स्टंट हलवत राहायचं आपल्याला हे शंकरपाळे, म्हणजे असं, अ, एका बाजूने एकदम लाल झाले एका बाजूने पांढरेच राहिले असं होणार नाही. व्यवस्थित छान सगळ्या बाजूने असे हलवत राहायचे. एक दोन ते तीन मिनटं हलवलेत ना की छान ते फुलतातही आणि त्यांना छान असा ब्राऊन कलरही येतो. मी आता असं हे हलवते ना अशा पद्धतीने, आणि गॅस जो आहे ना तो मोठाच ठेवायचा, गॅस बारीक नाही करायचा. अशा पद्धतीने हे सगळे तळून घ्यायचे. हे बघा तुम्ही किती बघू शकता छान असे फुललेत. आता हे दुसऱ्या ह्याच्यामध्ये डाव्यामध्ये काढून ह्याचं तेल, अ, तूप निथळून घ्यायचं आणि शंकरपाळे काढून घ्यायचे. किती झटकन तयार होतात तुम्ही बघू शकता. अगदी, अ, दहा ते पंधरा मिनिटांमध्ये हे शंकरपाळे तया-, तयार होतात. याला पीठ वगैरे भिजवून ठेवण्याचीही गरज पडत नाही. आणि हे काय करायचं, थोडंसं टिश्यू पेपरवरती घातले ना की एक्स्ट्राचं जे तूप असतं ते निघून जातं. फार तूप राहत नाही तसंही याला, पण तरीसुद्धा एक्स्ट्राचं तूप निघून जातं. तुम्ही एकदा अशा पद्धतीने नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय. हॅपी दिवाळी.